मधाची बाटली प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच. एक मधाची बाटली तीन ग्रहांचे निगेटिव्ह प्रभाव कमी करू शकते. मित्रांनो, मध आपण पाहतो पंचामृतमध्ये वापरलं जातं. मध आपण पाहतो महादेवाला अर्पण केलं जातं. मध आपण पाहतो पिंपळा झाडाला अर्पण केलं जातं. शुभ कार्यामध्ये मधाचा वापर केला जातो. कोणतेही हवन असू दे, पूजा असू दे, मधाचा वापर केला जातो. मध हे नैसर्गिक हवं. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं चांगल्या प्रतीचं मध तुम्ही घरामध्ये नक्कीच ठेवा. परंतु काय फायदे आहेत, तर काही ग्रह जे खराब असतात ते शुभ व्हायला चालू होतात, त्यांची पॉझिटिव्हिटी वाढायला चालू होते. तर एक मधाची बाटली तुमच्या घरात असेलच, तर घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही लाल वस्त्रामध्ये गुंडाळून ही मधाची बाटली ठेवाल. ईशान्य कोपरा, संपूर्ण घराचा ईशान्य कॉर्नर म्हणजे उत्तर आणि पूर्वेचा मधला कॉर्नर, त्या ठिकाणी लाल वस्त्रात बांधून ठेवून द्या. तर तुमचा गुरु आणि मंगळ हे दोन प्रभावी ग्रह उत्तम प्रभाव द्यायला सुरू होतात. जीवनामधले अडचणी, अडथळे कमी व्हायला सुरू होतात. नशिबाची साथ मिळत नाही, लक साथ देत नाहीये किंवा जीवनामध्ये अस्थिरता असेल ती कमी होते. ह्याचा खूप चांगला फरक पडतो. राहू जर खराब असेल तर अचानक अपघात होणं, अचानक नुकसान होणं, अचानक गोष्टी बिघडणं, ह्या गोष्टी व्हायला चालू होतात. म्हणून कुठे ठेवायचं आहे तर तुमच्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये ही मधाची बाटली तुम्ही ठेवून द्यायची, अशीच ठेवून द्या, त्याचा वापर करायचा नाहीये.